तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आता आपण पोचलो होते आपल्या रत्नागिरीमध्ये पोचलेलो आहे. काल बँगलोर ट्रेननी बसलेलो आहोत आणि आता जस्ट 5 वाजता पोचले ट्रेन. आणि बघू शकता तुम्ही इकडे हे रत्नागिरी स्टेशन आहे आणि माझ्याबरोबर बघू शकता इकडे हर्ष आलेला आहे. आणि आता आमच्या गावची बस येईल, त्या बसने डायरेक्ट आम्ही गावी पोचू. तुम्हाला रत्नागिरी स्टेशन दाखवतो. तर बघू शकता इकडे निसर्गरम्य परिसर, वातावरण बघा, जाम पाऊस भरला इकडे. आणि ही आपली रत्नागिरी. आणि इकडे बघू शकता हा माणूस आलेला आहे आपल्याबरोबर आज, मिस्टर हर्ष. ह्याने म्हणजे मँगलोरमध्ये जागा अडवली होती आपली. आणि आता 10वीची एक्झाम झालेलं आहे आणि त्याला 80% पडलेले आहेत. किती? 90 90 पडलेलं आहे बघा. आणि आज पार्टी आपली, आणि आज पार्टीमध्ये जाम धमाल येणार आहे गावाला जाऊन, होऊ शकतात. आणि ही आपली रत्नागिरीचा पाऊस जाम भरलेला आहे, पाऊस येण्याची शाश्वती आहे. कुठे बसतोय? बघू शकता इकडे, इकडे आमची बस लागेल आता थोड्या वेळात. ठीक आहे, कुठं? तर बघू शकता इकडे रत्नागिरी बस डेपो नवीन झालेला आहे इकडे. आणि या साईडला बस चालू आहेत. हे ग्रामीण बसस्थानक आहे आणि शहरी बसस्थानक आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. ह्या सर्व गावातील बस आहेत आणि आमची बस पण आता थोड्या वेळामध्ये इथे लागेल. हे लास्ट आहे. हा बघा, ह्या बोर्डला आपली हरचे वगैरे बस लागतात 10 नंबरला, प्लॅटफॉर्म नंबर 10.
बघू शकता इकडे सुंदर असं वातावरण झालेलं आहे तयार. इकडे गोडाऊन ठेवलेलं आहे पूर्ण. या साईडला पण बस थांबवतात, बघू शकता इकडे तुम्ही. प्लॅटफॉर्म मुंबई, बोरिवली, कोल्हापूर, संगमेश्वरच्या इकडे बस लागतात. ही बस येते की नाही तुझी रे? हां, ती बस इथे लागेल थोड्या वेळामध्ये. आता बघू शकता मुंबई गाडी पण आलीही नाही आहे, त्यामुळे लेट झालेलं आहे जाम. प्रवासी खूप त्रासले. आणि इकडे बघू शकता या साईडला शहरी बस स्थानक आहे. शहरातल्या बस वगैरे ह्या साईडला तुम्हाला भेटतील जर कुठे जायचं असेल तर. ह्या साईडला शहरी बस स्थानकच्या बस लागतात, बघू शकता. आणि वरच्या साईडला गावात जाणाऱ्या त्या बस म्हणजे बस असणार. सर्व गावच्या बस आहेत. म्हणजे या इकडून पण आपण जाऊ शकतो वरती. एकदम जाम भारी सुविधा केलेल्या आहेत. शहरी ग्रामीण माहिती अक्षय बघू शकता शहरी बस स्थानकाचा. आणि ह्या आतमधून तुम्हाला दाखवतो मी. एकदम चांगली सुविधा केली आहे. आणि इकडे या साईडला दुकान आहेत, पण दुकान अजून काही चालू ठेवलेत नाहीत. आणि आता आपण जाऊया, आता गावच्या बस लागतात त्या साईडला जाऊया. लागली काय बस? नाही
बघा लागा ना.
लागलेलं आहे बस. विंडो सीट घे, विंडो सीट घे.
हा खाली.
तर इकडे बसमध्ये बसलेलो आहे आम्ही आता, बघू शकता इकडे घरचे रत्नागिरी बस आता 7:30ला सुटते इकडून आणि थोड्या वेळामध्ये पोहोचेल आता, म्हणजे 8:30पर्यंत आमच्या गावामध्ये पोहोचेल. आणि आमचा माणूस बघू शकता इकडे फुल रिकामी गाडी आहे. हे वरती नको टाकू, घाण असेल बघ एकदा. बॅग वगैरे वरती टाकून घेत आहेत पाठी. चला तर मग भेटूया आता आपण.
अशा प्रकारे पोचलो आम्ही इकडं आमच्या वाडीमध्ये. खुश बघू शकता इकडे मोसम आणि हर्ष जाम खुश झालेला आहे. आणि आमचा स्टॉप बघू शकता इकडे पिंपळ बार. तर बघू शकता इकडे पावसाळ्यातील कोकण म्हणजे आमची वाडी. आणि हा इकडे बघू शकता हर्ष. आणि आता चाललो आम्ही घराकडं. संपूर्ण हिरवागार झालेला आहे सगळा परिसर.
शेती शेती.
आणि इकडे खालच्या साईडला शेती आमची बघू शकता. त्यांचं झालेलं आहे नांगरून उकळणी करून झालेलं आहे बघा, दिसतं इकडं. चिखल करणार आहे आम्ही थोड्या दिवसामध्ये, थोड्या दिवसात करायचं आहे, काय समजले हो. आणि आता इकडे जायचं आहे बघा, हा रोड जातो सीधा लांजाला आणि आमच्याकडे यायचं असेल तर ह्या रोडने सीधा वरती यायचं आहे. चला आता मी चाललो आता आमच्या घराच्या रस्त्याने वरती. पाऊस जाम लागला आहे बघ, सर्व माती निघून गेली रोडची. बघू शकता इकडे सर्वत्र रान वगैरे हिरवगार झाला आहे. आणि हर्ष जाम खुश झालेला आहे, पण काय पण बोल. अरे <laughs> आता किती दिवस मुक्काम आहे रे, सांगू शकत नाही मला. बघूया इकडे, इकडे जायचं आपण आता ह्या साईडने. आणि पोचलेलो आहे घरी. सगळे गेलेत शाळेत वाटतं. अरे चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आता थोडे दिवस तुम्हाला कोकणातले व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मग भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये.